मराठीतले सिद्धहस्त लेखक व्यंकटेश दिगंबर माडगुळकर म्हणजेच व्यंकटेश तात्या माडगुळकर यांचा 5 जुलै हा जन्मदिवस. ग. दी. माडगुळकरांचे ते धाकटे बंधू. अतिशय सुंदर असं शब्दभांडार ते आपल्या साहित्यातून उधळायचे आणि त्यामधून कधी गप्पा मारत, कधी गावाकडच्या गोष्टी सांगत, कधी आजोळच्या आठवणी सांगत रसिकांना ते गुंगवून ठेवायचे. त्यांनी चित्रपटाच्या पटकथाही लिहिल्या, कथाकथनाचे कार्यक्रमही केले. त्यांनी दमा मिरासदार आणि शंकर पाटील यांनी कथाकथनाला खूपच भरीव असे दिवस महाराष्ट्रामध्ये मिळवून दिले. माझं सौभाग्य की कथाकथनासाठीचा पहिला व्यंकटेश तात्या माडगुळकर पुरस्कार मला प्राप्त झाला. करुणाष्टक या त्यांच्या गावाकडच्या गोष्टी सांगणाऱ्या पुस्तकानं महाविद्यालयीन दिवसामध्ये माझ्यावर खूप मोठी मोहिनी घातली होती.